पंतप्रधान पीक विमा योजना. शेतात लावलेल्या पिकाचे नुकसान झाल्यावर या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत केली जाते. नैसर्गिक संकट, कीड लागणे, दुष्काळ पडणे या कारणामुळे शेतकऱ्यांचे पीक गेले, नुकसान झाले तर सरकार अशा शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेच्या माध्यमातून मदत करते. किसान क्रेडिट कार्ड. किसान क्रेडिट कार्ड ही देखील शेतकऱ्यांसाठीची एक खास योजना आहे. ही योजना 1998 सालापासून अस्तित्वात असून तिच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज दिले जाते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 4% व्याजदराने साधारण 3 लाख रुपयांपर्यंत कर्ज दिले जाते. आतापर्यंत या योजनेचा लाभ जवळपास 2.5 कोटी शेतकऱ्यांनी घेतला आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना. पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना ही केंद्र सरकारची एक योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. या योजनेचा फायदा घेण्यासाठी कोणत्याही शेतकऱ्याला अर्ज करता येतो. 6,000 रुपयांची ही मदत शेतकऱ्यांना 3 टप्प्यात मिळते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.